मैदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. टक्केवारीवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, महापालिकेचा एल्गार, पाच कोटी उधळणार अशा घोषणा देत उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी कोल्हापूर येथील गांधी मैदानात साचलेल्या पाण्यात खोट्या नोटा उधळून प्रतिकात्मक आंदोलन केलं. मान्सूनपूर्व पावसामुळे पाणी साचून राहिल्यानं गांधी मैदानाची दुरावस्था झाली आहे. त्यावर खेळाडूंना खेळता येत नाही अशी स्थिती झाली आहे. याविषयी उद्धव सेनेनं आंदोलनाचा इशारा दिला होता. सेनेचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले, शहर प्रमुख सुनील मोदी, महिला जिल्हा संघटक प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, जाहिदा खान यांच्यासह कार्यकर्त्यांनी गांधी मैदानात मंगळवारी साचलेल्या पाण्यात खोट्या नोटा उधळून प्रतिकात्मक आंदोलन केलं. गेल्या पंचवीस वर्षामध्ये गांधी मैदानात फक्त वळवाचा पाऊस झाल्यानंतरच पाणी साचत होतं आणि तेही फक्त दोन दिवसात पाणी पूर्णपणे वाहून जायचं. पण गेल्या दहा वर्षात या मैदानावर दहा ते बारा दिवस पाणी साचून राहू लागलंय. हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वारंवार निदर्शनास आणून दिल्याचं उद्धव सेनेचे शहर प्रमुख रवी किरण इंगवले यांनी सांगितलं. कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी पाच कोटी रुपये निधी आणला, पण तो कुठे खर्च झाला आणि गांधी मैदानाची दुरावस्था का? मैदानात पाणी साचू नये म्हणून फंड आला असेल तर मैदान अजूनही पाण्यातच का, असा सवाल त्यांनी केलाय. हा पाच कोटीचा निधी कुठे गेला याचा जाब विचारण्यासाठी हे आंदोलन केल्याचं इंगवले यांनी सांगितलं. यावेळी धनाजी दळवी, दीपक गौड, रवी चौगुले, राजेंद्र जाधव, दीपाली शिंदे, सागर साळोखे, शशी बिडकर आदी कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी महापालिकेचे मुख्य आरोग्य अधिकारी विजय पाटील, आरोग्य निरीक्षक नंदकुमार पाटील, उपशहर अभियंता महादेव फुलारी, कनिष्ठ अभियंता अनिरुद्ध कोरडे आणि अक्षय काट अक्षय आटकर हे उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.
ऐतिहासिक मैदान म्हणून गांधी मैदान प्रसिद्धीस आहे. गेली कित्येक वर्ष झाले गांधी मैदानाची दुरावस्था आहे. जे कोणी लोकप्रतिनिधी येतात, वल्गना करतात, निघून जातात. अगदी अशाच प्रकारे कोल्हापूर शहराचे सध्याचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून पाच कोटी निधीची घोषणा झाली होती. निधी इथं किती आला माहिती नाही आणि पाच कोटी रुपये कुठे गेले? म्हणजे गांधी मैदानाच्या विकासाच्या नावाखाली लोकप्रतिनिधी पुन्हा मलई खायला शिकलेत का? म्हणजे त्यांचा मूळ गुण पुन्हा शरीरातून उद उद्भवला असं आज आपणास निदर्शनास दिसतं. गांधी मैदानाच्या आंदोलनाच्या संदर्भात हा पहिला टप्पा आहे. जोपर्यंत पाच कोटी निधीचं काम आम्हाला दाखवत नाहीत आणि इथून पुढं गांधी मैदान जोपर्यंत करंट रिपेरी होत नाही मूळ अवस्थेमध्ये, तोपर्यंत आमचं आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून चालू राहील. आणि शिवसेनेच्या वतीनं मलई खाणारा राजेश क्षीरसागर यांचा आम्ही आज इथं धिक्कार करण्यासाठी उपस्थित झालो आहोत.